पगार देणार नाही आम्ही त्यांना. कुठलीही त्यांची मागणी आज पूर्ण करणार नाही. ज्या दिवशी ते जॉईन होतील त्या दिवशी मी पहिली बैठक घेईन. काय मागण्या असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न शासन करेल. पण या पद्धतीने परस्पर सुटीवर चाललं जायचं, परस्पर संप करून टाकायचा, हे काही सरकारला मान्य नाही. त्यांनी जॉईन व्हावं आणि मला मंगळवारी येऊन भेटावं. त्याच्याकरता बैठक घेईल. त्यांच्या काय सरकारकडे अडचणी ते दूर करू. पण ही जी मानसिकता आहे युनियनबाजी करण्याची, संप करण्याची, ही मात्र कमी केली पाहिजे. सरकार प्रश्न सोडवायला तयार आहे, सरकार हिअरिंग घ्यायला तयार आहे, सरकार कोतवालापर्यंत, तलाठ्यापर्यंत न्याय द्यायला तयार आहे. कुठलाही प्रश्न असेल सरकारकडे, तो सरकार टेकओव्हर करायला तयार आहे. पण कुणी संपावर जाण्यापूर्वी सरकारशी बसलं पाहिजे, आपल्या वरिष्ठांशी बसलं पाहिजे. त्यांनी प्रश्न नाही सोडला तर मंत्र्याकडे आलं पाहिजे. त्यांचे मुख्यमंत्री आहेत, राज्यामध्ये सरकार आहे. या पद्धतीने वेठीस धरून चालणार नाही.